अय पुरी, अगं दिग औषध दे थोडं, तेवढंच पुण्य
ह्याला काय झालं? अशी का झोपले होय?
काय हो?
लागल.
अशी का झोपले तिथं?
हा झोपलेत ते, काय करणार, खो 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 करा. बघितलं, झालं सुरू यांचं.
अ ना ना काय चाललंय असलं तुमचं दारात?
बघा ना किती घाण केली इकडं. हे सगळे ह्या ह्यांच्यामुळेच झालंय.
अरे
मी आवरायला
मी एक कर, अरे त्यांना पाणी पिंदी की प्यायला मग.
दे रे पाणी थोड
दिलं होतं मगाशी, पण म्हणतात काय सोन्याच्या हातचं आम्ही नाही घेत,
का.
नाही रे, असं
आम्हाला नाही पाहिजे.
काय ला काय असं का करताय तुम्ही?
असं नाही म्हणलो रे आम्ही.
अरे दे रे दे.
काय बोलता आई तुम्ही? माझ्या समोरच म्हणलं ना मला तुझ्या हातचं नाही पाहिजे म्हणून.
अगं का सुनबाई खोटं बोलते ग?
मग मी कशाला खोटं बोलू? जसे माझे आई वडील तसेच तुम्ही.
अगं मला उठता अगं उठता येत नाही म्हणून तुला पाणी मागितलं तर बरं.
काय वाईट केलेला काय तुमचं आबा बा ना ना तुमचं काय वाईट केलं मला सांगा बरं एक मिनिट.
अरे औषध दे काय रे, तुलाही चांगलं गुणाचं लेकरू रे, आमच्या औषध पाणी दुसरं काय औषध दे थोडं.
औषध संपले त्यांचं, तेवढं घेऊन ये रे.
पण तुम्ही लागा हिला मागं गेलं की तुम्ही इकडे मागं डायरेक्ट गेला कुसनुसेने मागायला लागलात म्हणल्यावर काय बोलावा?
अहो बघा ना, अहो काय सांगू तुम्हाला,
नाही आता होत
अरे आम्हाला बोलायला अवसर नाही. अरे तू कसं भांडू आम्ही तिला?
आता.
अहो काय सांगू तुम्हाला, औषधाची अर्धी बाटली होती, पण ह्यांना माझ्या हातचं औषध घ्यायचं नव्हतं म्हणून ती औषधाची बाटली तिकडे फेकून दिली त्यांनी.
हे असं म्हणलं पटतं का?
नाही रे
हा
अरे
नाही.
मग काय तर पैसा काय झाडाला लागलाय का?
नाही नाही ना, तुम्हाला जर राहायचं नसलं ना बिनधास्त तसं सांगा गाड्या की माझ्या बायको तुम्ही आळ घालू नका मेन म्हणजे.
अरे का ग,
अरे नाही रे पोरा, असं आम्ही कशाला करू सांग बरं.
काय वाईट केलं रे तुझं पोरी, कशासाठी रे आमच्या वाळगी ती काही पण काही
मला हे कळतच नाही, तुमच्यासोबत इतकं चांगलं वागून सुद्धा तुम्ही माझ्यासोबत असं का वागता बरं?
काय मनात आहे तुमच्या, काही कळायला तयार नाही.
नाही नाही ना ना तुमचं एवढं चुकत आहे का ना, तुम्ही एवढी सोन्यासारखी सुन असून पण तुम्ही तिला एवढा त्रास देतात ना की मला अजिबात प- पटत नाही का माझ्या मनाला बी.
अरे
आणि निदान तुमच्या मनाला तरी पटून देखील काय
नाही रे, आम्ही कामं नाही करत रे, आम्ही तिला काही त्रास नाही देत रे.
बसली जागा उठवा ना आणि कावा त्रास द्यायचो रे तिला आम्ही.
नाही.
दिवसभर झोपून आहे बघ.
तुम्हाला नीट राहायचं नसलं तुमचं तुम्ही काय काशी करा कुठं करायचं तिकडे, मला सांगू नका तसं.
अरे दिलं तर खातोय काय औषधन खायला सोडून दुसरं काही मागत
मग काय तर,
औषध
आणि त्या तुमच्या
नाही.
बी संप.
खोकल्यामुळे इतका त्रास व्हायला लागलाय मला की माप नाही आता.
हा ना,
हा पण मी सांगत नव्हतो एवढे दिवस तुम्हाला.
अरे दवाखाना दवाखाना तर ने ना, दुसऱ्या कोणत्या दवाखाना तर कर रे.
काय पैसा काय आभाळातून पडतोय तुम्हाला उठलं सुटलं प्रत्येकाला दवाखान्यात घेऊन जायला मला बी.
अरे मला कालपासून चालवना बघ, नुसते चक्रा येत्या.
अरे मग आता कुणाला मागायचं रे
थोडा मग थोडे दिवस आराम करा, होईन बरं.
तुमचं ही वय
अरे तुझ्याशिवाय कुणाला सांगणार आहे रे आम्ही, तूच आहे आमचा.
अहो ह्या अहो ह्यांचं दररोजच आहे बरं का, हे दररोजच दुखणं आहे, काय करू आता मग मी पण.
थोडे दिवस रे, काय किती दिवस जगणार आहेत आम्ही तरी,
किती दिवस म्हणू शकतो
नाही तुमचं लय मला नको वाटतंय आता हे तुमचं आहे ना, मला सहन होणार ही गोष्ट तुमची मेन म्हणजे.
मग काय करतो मग तिथं एखादं झोपडं बांधून तिथं झोपतो आम्ही तिथं.
झोपडं काय ह्याला डायरेक्ट रस्ता मला वाटतं तुम्ही रस्त्याने जाऊ, विषय नको दुसरा.
म्हणजे लोकांनी आम्हाला नाव ठेवायला,
मला आहे ना मला कोणत्या गोष्टीला पाणीच लावायला वाटायला नको वाटलंय.
अरे अरे या वयात कुठं जायचं रे असे?
नाही नाही रस्ता दिसन तिथे निघा, विषयच नाही दुसरा.
अरे नको रे असं.
मग काय तर.
तुम्हाला तर माझ्या बायकोनी चांगलं सांगितलेलं पटत नाही, तुम्हाला चांगलं खायला दिलेलं पटत नाही, कोणती
अरे काम धंदा झाला असतं तर कुठं बी केलं असतं पोटापुरतं, आता काम धंदा होणार नाही काही नाही.
नाही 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 तुम्हाला माझं बोललेलं बी पटत नाही. मी बोलायला लागलं की मधी मधी.